कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा रत्नागिरीतील पतित पवन मंदिरात भजनाला मज्जाव केल्याप्रकरणी शनिवारी भजन मंडळांनी निषेध केलाय मंदिरामध्ये भजन करून निषेध दिंडी काढली आहे रत्नागिरीतील पतितपवन मंदिरात भजन करण्यास भजनी मंडळींना नकार दिल्याप्रकरणी काही दिवसांपासून भजनी मंडळींमध्ये नाराजीचे वातावरण होते या संदर्भात पोलिसांकडेही अर्ज देण्यात आला होता विश्वस्त मंडळाच्या निर्णयाचा निषेध करीत शनिवारी व मंडळींनी एकत्र येत पतितपवन मंदिरात जाऊन देवतांची पूजा केली आणि भजन केले त्यानंतर पतित पावन मंदिर ते सावरकर चौक व त्या ठिकाणाहून झाडगाव नाक्यापर्यंत भजन म्हणत निषेध दिंडी काढली यामध्ये रत्नागिरी तालुक्यातील अनेक भजनीपुवा सहभागी झाले होते महिला भजनी या निषेध दिंडीत सहभाग घेतला मंदिरापासून झाडगाव नाक्यापर्यंत भजन म्हणत दिंडी काढल्याने शहरवासियांचे लक्ष या निषेध दिंडीने वेधून घेतले दानशूर भागुरी शेटके यांची प्रेरणा घेऊन आपला काम धंदा करत असताना आपण हिंदू धर्म सर्व एकत्र येऊन मंदिरामध्ये भजन केले पाहिजे त्यासाठी आम्ही दत्त मंदिर घुडेवाटार मठ यांचे भजन मंडळ मिळून आम्ही इथे भजन करायचे ठरवले दर शिवरात्रीला भजन करूया असे आमचे ठरले त्यासंबंधी आम्ही पतित पाहून विश्वस संस्था यांना पत्र दिले व सर्वतोपरी व्यवस्था करावी असे आम्ही त्यांना सांगितले व त्यानंतर दोन दिवसांनी आमचे भजन झाले व पुढची महिन्यामध्ये आम्ही या मंदिरामध्ये आलो होतो भजन करण्यासाठी तर इथे काही मंडळी मंदिराच्या बाहेर उभे होती मी आलो तुम्ही मंदिराच्या बाहेर उभे का तर आम्हाला भजन करू नको असे सांगितले म्हणजे कोणी सांगितले तर बाबा पुरवळेकर म्हणून कोणतरी व्यक्ती आहे ते बसल्यात मध्ये येते तुम्ही भजन करायचे नाही तुमचे भजन कॅन्सल तर त्या सर्व वयोवृद्ध मंडळींना घेऊन मी मंदिरामध्ये आलो व गाभाऱ्यामध्ये जाऊन दर्शन घेतलं आणि विचारणं गेली कोण बाबासाहेब पुरवळेकर तर ते व्यक्ती समोर आली व त्यांनी सांगितलं आमची परमिशन नाही या मंदिरामध्ये तुम्ही भजन करायचं नाही त्यांना मी विचारणं गेली आम आम्ही तुमच्याकडे परमिशन मागितलीच नव्हती आम्ही तुमच्याकडे व्यवस्था मागली होती तुम्ही विश्वस्त आहात तुम्ही मंदिराचे मालक नाही या मंदिराचे मालक दानशूर शेठ शेटकी आहेत तुम्ही आम्हाला भजन करायला रोखू शकत नाही व त्यांनी आम्हाला विचारणा केली सर्वांसमक्ष की तुम्ही टाळ नाळ वाजून भजन करून काय देवाची भक्ती होते का मग त्यांना मी विचारणा केली मग देवाची भक्ती होते तरी कशी ते आम्हाला सर्वांनी सांगावी आणि बाबासाहेब पुरवळकर आमच्याशी भजनीभुवांशी वैरुद्ध भजनीभुवांशी ज्या पद्धतीने द्या द्वेषाने बोलवते खरोखर की ह्यातमध्ये काहीतरी मोठं कारण दिसतं का असं त्यांनी रोखलं असेल याचा मला प्रश्न पडलेला आहे आणि ह्या प्रश्नाच्या मी मुळाशी जायचा प्रयत्न करेन